नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
या कार्यक्रमासाठी आमचे आदरणीय पोलीस आयुक्त सर, त्याचप्रमाणे वाहतूक विभागाचे इतर सर्व वरिष्ठ अधिकारी, या परिमंडळ 2 आणि परिमंडळ 3 यांचे पोलीस उपायुक्त मॅडम, तसेच सर्व सहाय्यक पोलीस आयुक्त, या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले विविध सेवाभावी संस्थांचे पदाधिकारी, प्रतिनिधी, त्याचबरोबर अगदी मोठ्या संख्येने आणि उत्साहाने सहभागी झालेले मीरा भाईंदर, वसई विरार परिसरातील विविध शाळा आणि कॉलेजेसचे विद्यार्थी मित्र, या परिसरातील रिक्षा, टेम्पो, टॅक्सी याच्याशी संबंधित सर्व चालक आणि मालक आणि आमचे सर्व पोलीस अंमलदार, त्याचप्रमाणे आवर्जून उपस्थित असलेल्या या कार्यक्रमासाठी विविध प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी बांधव, या सर्वांनी सुरुवातीला वेळात वेळ काढून या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वात प्रथम मी मीरा भाईंदर, वसई विरार वाहतूक शाखा आणि आयुक्तालयातर्फे आपल्या सर्वांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. मित्रांनो, हा जो रस्ता सुरक्षेचे अभियान आहे हे आमचे माननीय अपर पोलीस महासंचालक वाहतूक विभाग यांच्यातर्फे जे केंद्र शासनाने निर्देश दिलेले आहेत त्यानुसार दरवर्षी ते राबवलं जातं. आणि हे रस्ता सुरक्षा अभियान राबवण्याचा उद्देश म्हणजे जशी दंडात्मक कारवाई आपण करतो किंवा इतर कायदेशीर कारवाई करतो, पण याच्याबरोबरीनेच समाजामध्ये, नागरिकांमध्ये आणि विद्यार्थी पालकांमध्ये वाहतुकीच्या संदर्भात, वाहतूक नियमनासंदर्भात जागृती आली पाहिजे, जनजागृती झाली पाहिजे आणि त्याच्याबद्दलची संवेदनशीलता वाढली पाहिजे. तर या सर्वांच्या सहभागासाठी आणि सहभागाने हा कार्यक्रम आपण दरवर्षी आयोजित करत असतो. आपला सर्वांना ज्ञातच असेल की भारतामध्ये रस्ते अपघातामध्ये मृत्यू होण्याचं प्रमाण हे जवळपास जगामध्ये सर्वात जास्त असलेलं आहे.
जरी आपली लोकसंख्या मोठी असली तरीसुद्धा इतर जे अनैसर्गिक मृत्यू पूर्ण आपल्या संपूर्ण देशभरामध्ये होतात, तर यापेक्षा जास्त मृत्यू हे रस्ते अपघातामध्ये होतात आणि ही संख्या साधारणतः सरासरी 1.5 लाखांच्या आसपासचे अपघाती मृत्यू आणि याच्या तिप्पट जवळपास 4.5 लाख लोकांना किंवा 4.5 लाख अपघात असे होतात की ज्यामध्ये गंभीर स्वरूपाच्या इजा होतात किंवा गंभीर स्वरूपाच्या परिस्थितीला त्या जखमींना सामोरे जावं लागतं. आयुष्यभराचं अपंगत्व अशा वेळेस बऱ्याच जणांना भोगावं लागतं. तर दरवर्षी जर इतक्या मोठ्या प्रमाणावरती इतकी सगळी लोकं, तेही केवळ वाहतुकीची नियमनाची आणि ती संवेदनशीलता नसल्यामुळे आणि ह्या अपघात होतो म्हणजे कोणाच्या तरी चुकीमुळे अपघात होतो आणि या गोष्टी जर आपण टाळू शकलो तर इतक्या मोठ्या प्रमाणावरती जी होणारी आपली मनुष्यहानी आहे ती मनुष्यहानी आपण निश्चित टाळू शकतो. याचाच एक भाग म्हणून आता आपल्याला सर्वांना कल्पना आहे की मुंबई अहमदाबाद जो आपला हायवे आहे, त्या हायवेला मागील एक वर्षभरापासून जे व्हाईट टॉपिकचं कामकाज चालू आहे, तर या कामकाजाच्यामुळे अनेकदा आपल्याला वाहतूक कंजेशन किंवा ट्रॅफिक जामची समस्येला बऱ्याच वेळेस आपल्याला तोंड द्यावं लागत होतं. आता हे रस्त्याचं काम जवळपास पूर्ण होत आलेलं आहे, परंतु तरीसुद्धा इथून पुढेही या हायवेवरती कुठल्याही प्रकारचं जाम होऊ नये, वाहतूक कोंडी होऊ नये, अपघात होऊ नये, तर याच्यासाठी आमचे माननीय पोलीस आयुक्तांनी सुरुवातीला आपल्याकडे मीरा भाईंदर वसई विरारमध्ये फक्त 3 वाहतूक विभाग होते. त्यामध्ये एक मीरा भाईंदरसाठी काश्मीरा वाहतूक विभाग जो परिमंडळ 2 आहे, वसईसाठी वसई वाहतूक विभाग आणि परिमंडळ 3साठी विरार वाहतूक विभाग. तर आता 1 जानेवारीपासून माननीय आयुक्तांच्या संकल्पने मान्यतेने आपण एक चौथा वाहतूक विभाग सुरू केलेला आहे, जो पूर्ण हायवे जो आहे आपल्या पूर्ण शहर आयुक्तालयाच्या हद्दीतून जाणारा जो हायवेचा भाग आहे, या हायवेवरती पूर्ण तो तैनात राहील. कुठल्याही प्रकारची वाहतुकीची अडचण अडथळा हा वेळीच दूर होईल किंवा त्या पद्धतीने तशा कुठल्या अडचणी येणार नाहीत. तर याच्यासाठी अतिरिक्त मनुष्यबळ आणि अधिकारी कर्मचारी स्टाफ हा पूर्ण या चिंचोटी वाहतूक विभागासाठी देण्यात आलेला आहे आणि ते कार्यान्वित झालेलं आहे.
यापूर्वी मनुष्यबळाच्या अभावी आपल्याला खूप कमी मनुष्यबळ या हायवेसाठी उपलब्ध होत होतं. आता पूर्ण एक वाहतूक शाखाच या हायवेकरिता डेडिकेटेडली राहणार आहे. त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती तिकडचे आपल्याला सुविधाजनक प्रवास आपल्याला करणं शक्य होणार आहे. याच याचा भाग म्हणून या जो रस्ता सुरक्षा अभियानाचा आहे, तर माननीय आयुक्त सरांच्या निर्देशाप्रमाणे आपण वेगवेगळे जे उपक्रम राबवले, या उपक्रमामध्ये विविध शाळा, कॉलेजेस, विविध सेवाभावी संस्था आणि आपले चालक मालक जे याच्यातले संघटनेचे आहेत, या सर्वांनी आणि सामान्य नागरिकांनी सर्वांनी अगदी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला.